उत्तर कन्नड जिल्ह्यातील Joida तालुका हा सेंद्रिय तालुका म्हणून कर्नाटक सरकारने घोषित केल्यामुळे आम्हाला फार आनंद होत आहेत. सेंद्रिय तालुका घोषणा केल्यामुळे आपल्या तालुक्यातील जे लहान लहान शेतकरी आहेत आणि अनेक पारंपरिक पद्धतीने संपूर्णतः शे सेंद्रिय पद्धतीने जे अनेक पीक पिकवित पिकवित आहेत, ह्या शेतकऱ्यांना भविष्यात फार चांगला लाभ होईल. आणि सरकारने पुढच्या पाच वर्षासाठी तरी कमीत कमी सर्व शेतकऱ्यांना एक योजनाबद्ध पद्धतीने सेंद्रिय खते, सेंद्रिय जे औषधोपचार या शेतकऱ्यांना देण्याची व्यवस्था करायला पाहिजे असं माझं मत आहे. इतकेच नव्हे तर शेतकऱ्यांनी जे सेंद्रिय पद्धतीने जे पिकवले जे अनेक पीक असतील, भात असू दे, सुपारी असू देत किंवा जे कंद असू देत, ह्या सर्वांना प्रीमियम प्राईस द्यायला पण शेतकऱ्या सरकारने नियमितपणे आणि व्यवस्थितपणे सरकारचा सपोर्ट असायला पाहिजे अशी माझं मत आहे. आणि आपला तालुका सेंद्रिय तालुका म्हणून घोषणा केल्याबद्दल आपल्या मतदारसंघाचे किंवा जोडाचे नेते सन्माननीय आर व्ही देशपांडे साहेबाचं आम्ही आभारी आहोत.